नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 23 नोव्हेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? देशातील सर्वात तरुण आमदार मैथिली ठाकूर यांचा मतदारसंघ कोणता आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी अलीनगर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अलीनगर हे या ठिकाणी काय आहे? देशातील सर्वात तरुण आमदार मैथिली ठाकूर यांचा काय आहे तर मतदारसंघ आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या देशाने डिजिटल दिरहम वापरून पहिला सरकारी व्यवहार पूर्ण केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी UAE हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर UAE या देशाने डिजिटल दिरहम वापरून पहिला सरकारी व्यवहार पूर्ण केलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. देशाच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये डिजिटल दिरहमचा हा पहिलाच सरकारी वापर आहे आणि याच्या मागचा उद्देश काय आहे तर सार्वजनिक वित्त क्षेत्रामध्ये डिजिटल परिवर्तन, आर्थिक कार्यक्षमता, सुरक्षितता आणि नवप्रक्रम मजबूत करणे या उद्देशाने या ठिकाणी हा पहिला सरकारी व्यवहार पूर्ण केलेला आहे डिजिटल दिरहम वापरून. दिरहम कोणत्या देशाचं चलन आहे? तर साधी गोष्ट आहे, UAE देशाचं चलन आहे. UAE United Arab Emirates, मराठीमध्ये म्हणताल संयुक्त अरब अमिराती, ज्याचे वर्तमानमधील राष्ट्रपती आहेत मोहम्मद बिन जायद अल नह्यान आणि वर्तमानमधील पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन राशिद अल मकतूम. राजधानी आहे अबुधाबी आणि चलन वापरलं जातं दिरहम. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. अन्नदर्पण प्लॅटफॉर्म कोणत्या संस्थेने सुरू केलेला प्लॅटफॉर्म आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भारतीय अन्न महामंडळाने या ठिकाणी अन्न दर्पण प्लॅटफॉर्म या ठिकाणी सुरू केलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि गोदामांचे आधुनिकीकरण करण्यासाठी नवीन डिजिटल साधने सुरू केली. दुसरा पॉईंट, अन्नदर्पण हे भारतीय अन्न महामंडळाने जुन्या डेपो ऑनलाईन सिस्टीमची जागा घेण्यासाठी सादर केलेले एक नवीन प्लॅटफॉर्म आहे, बरोबर? तर जे की भारतीय अन्न महामंडळाने सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. 100% हा प्रश्न विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवा. नितीश कुमार यांनी कितव्यांदा बिहारच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे?
3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. या ठिकाणी 10व्यांदा बिहारच्या मुख्यमंत्री पदाची या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. कोणी? नितीश कुमार यांनी. कधी कधी तुम्हाला या ठिकाणी फिरून प्रश्न विचारला जाऊ शकेल, जसं की भारतामध्ये सर्वाधिक काळ पदावर राहिलेले मुख्यमंत्री, याच्यामध्ये 1 नंबरला असणार आहेत सिक्कीमचे या ठिकाणी पवन कुमार चामलिंग. ते जवळपास 24 वर्ष 165 दिवस मुख्यमंत्री पदावरती ते राहिलेले आहेत. त्याच्यानंतर सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी ओडिसाचे नवीन पटनायक 24 वर्ष 99 दिवस. त्यानंतर सांगायचं म्हटलं तर ज्योती बसू जे की पश्चिम बंगालचे आहेत 23 वर्ष 137 दिवस. अशाच प्रकारे या ठिकाणी नितीश कुमार यांना या ठिकाणी 19 वर्ष 93 दिवस झालेले आहेत. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि या ठिकाणी 10व्या वेळेस त्यांनी बिहारच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. ATACMS म्हणजेच काय? आर्मी टॅक्टिकल मिसाईल सिस्टम कोणत्या देशाने विकसित केलेली सिस्टम आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आर्मी टॅक्टिकल मिसाईल सिस्टम या ठिकाणी अमेरिकेने विकसित केलेलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. 1980च्या दशकामध्ये लॉकहीड मार्टिनने विकसित केलेली जमिनीवरून जमिनीवर मारा करणारी बॅलिस्टिक क्षेपणास्त्र मालिका आहे. हे क्षेपणास्त्र पहिल्यांदा 1991च्या पर्शियन आखाती युद्धामध्ये वापरले गेले होते आणि ते बहरीन, ग्रीस, दक्षिण कोरिया, तैवान आणि UAE द्वारे देखील चालवले जातं. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर अमेरिकेने या ठिकाणी ही डेव्हलप केलेली प्रणाली आहे, सिस्टम आहे ATACMS म्हणजेच आर्मी टॅक्टिकल मिसाईल सिस्टम. ठीक आहे, अमेरिका USA वर्तमानमधील अध्यक्ष आहे डोनाल्ड तात्या ट्रम्प, 47व्या क्रमांकाचे. राजधानी आहे वॉशिंग्टन आणि चलन वापरलं जातं डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. हॉर्नबिल महोत्सव 2025 साठी कोणत्या देशाला अधिकृत देश भागीदार म्हणून घोषित करण्यात आलेला आहे? म्हणजेच अधिकृत भागीदार देश म्हटलं तरी काय हरकत नाही, बरोबर. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आयर्लंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. परंतु लक्षात घ्या, मोस्ट रिपीटेड प्रश्न आहे. हॉर्नबिल महोत्सव कुठे आयोजित करण्यात येणार आहे? तर नागालँड भारतामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. 2025 साठी अधिकृत भागीदार देश कोणते आहेत? तर दोन आहेत, पहिला आहे आयर्लंड आणि दुसरा आहे स्वित्झर्लंड. याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे? तर लिहून घ्या, सांस्कृतिक देवाणघेवाण, पर्यटन आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य मजबूत करणे या उद्देशाने या ठिकाणी हे अशा प्रकारचं घोषित करत असतात. आणि हॉर्नबिल फेस्टिवल हा भारतातील सर्वात मोठ्या सांस्कृतिक उत्सवांपैकी एक आहे, जो दरवर्षी 1 डिसेंबर ते 10 डिसेंबर दरम्यान साजरा केला जात असतो. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. कोणत्या संस्थेने त्यांच्या एका अहवालात असं म्हटलं आहे की जगभरामध्ये दर 2 मिनिटांनी एका महिलेचा गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोगाने मृत्यू होतो? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए जागतिक आरोग्य संघटना, ज्याला आपण बोलतो WHO, world health organisation, आणि दुसरी संस्था आहे संयुक्त राष्ट्र, ज्याला आपण बोलतो UN, बरोबर, युनायटेड नेशन्स. तर या दोघांनी काय म्हटलेलं आहे? तर जगभरामध्ये दर 2 मिनिटांनी एका महिलेचा गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाने मृत्यू होतो. एक पॉइंट लिहून घ्या, गर्भाशयाच्या ग्रीवेचा कर्करोग हा जागतिक स्तरावर महिलांमध्ये चौथा सर्वात सामान्य कर्करोग आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. या ठिकाणी संयुक्त राष्ट्र आणि जागतिक आरोग्य संघटनेबद्दल बोलण्यात आलं, तर आपण एकदा WHO बद्दल सुद्धा माहिती जाणून घेऊया. मी आत्ताच फुल फॉर्म सांगितला, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक आरोग्य संस्था. स्थापना झाली 7 एप्रिल 1948ला. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत तेद्रोस ॲधॉनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन आणि मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, स्टार मार्क करून ठेवा. कोणत्या दोन देशांनी संयुक्तपणे leadership group for industry transition lead IT सुरू केलेलं आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्वीडन आणि भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लीड IT या ठिकाणी कोणी कोणी सुरू केलेलं आहे? तर स्वीडन आणि भारताने संयुक्तपणे लीड IT सुरू केलेलं आहे. हे जे काही लीड IT आहे, लीड IT आहे, हे नेमका याचा फुल फॉर्म काय? तर लिहून घ्या, leadership group for industry transition, बरोबर. दुसरा पॉईंट, जागतिक आर्थिक मंचाच्या पाठिंबाने भारत आणि स्वीडनने 2019 मध्ये लीड IT सुरू केली. 2050 पर्यंत जड उद्योगांमधून होणारे निव्वळ शून्य उत्सर्जन लक्षित करणारा हा पहिला जागतिक उच्चस्तरीय उपक्रम आहे. आणि तिसरा पॉईंट, हे सर्वसमावेशक न्याय संक्रमणासाठी सार्वजनिक खाजगी भागीदारी, वित्त आणि सर्वोत्तम पद्धती सामायिकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी देश आणि कंपन्यांना एकत्र आणतं. तर अशा प्रकारचं हे काय आहे? तर लीड IT आहे, leadership group for industry transition, जे की सुरू केलेलं आहे कोणी? तर भारत आणि स्वीडन या दोन देशांनी संयुक्तपणे. पुढचा प्रश्न, अपवादात्मक 2025 F1 हंगामासाठी ऑस्ट्रेलियाचा प्रतिष्ठित डॉन पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक ए ऑस्कर पियास्ट्री या खेळाडूला या ठिकाणी ऑस्ट्रेलियाज प्रेस्टिजियस डॉन अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं आहे. कारण काय? तर 2025 फॉर्म्युला 1 हंगामामध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल, अपवादात्मक उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्याला या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच लॉस एंजलस या ठिकाणी झालेल्या 2025च्या गव्हर्नन्स अवॉर्ड्समध्ये कोणाला मानद ऑस्कर प्रदान करण्यात आलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी टॉम क्रूजला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लॉस एंजलस येथे झालेल्या 2025च्या गव्हर्नर्स अवॉर्ड्समध्ये या ठिकाणी टॉम क्रूजला मानद ऑस्कर प्रदान करण्यात आलेला आहे. कशासाठी? तर जीवनभरातील कामगिरी आणि चित्रपट उद्योगावरील महत्त्वपूर्ण प्रभावासाठी ओळखले जाणारे टॉम क्रूज त्यांना या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. सलग दोन प्रश्न पुरस्कारासंदर्भात आहेत, तर जाता जाता 4-5 पुरस्कार व्यक्तींवरती एकदा आपण या ठिकाणी चर्चा करूया. 2025चा कृषी मीडिया पुरस्कार आमशी प्रसन्न कुमार यांना, 2025चा जागतिक पर्यटन पुरस्कार आंध्र प्रदेशला, विष्णुदास भावे पुरस्कार नीना कुलकर्णी यांना, महात्मा गांधी सेवा पुरस्कार डॉक्टर रामचंद्र गुहा यांना, IUCN Kenton Miller पुरस्कार सोनाली घोष यांना, राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार जयंत नारळीकर यांना, ब्रिटिश अकादमी पुस्तक पुरस्कार सुनील अमृत यांना आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024चा देण्यात आलेला आहे 2025 मध्ये राम सुतार यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, बाललैंगिक शोषण, गैरवापर आणि हिंसाचार प्रतिबंध आणि उपचारांसाठी जागतिक दिवस कधी साजरा केला जात असतो? तर या ठिकाणी काल परवाच 18 नोव्हेंबरला आपण दरवर्षी या ठिकाणी बाललैंगिक शोषण, गैरवापर आणि हिंसाचार प्रतिबंध आणि उपचारांसाठी जागतिक दिवस म्हणून साजरा करतो. याच्या मागचा उद्देश काय? तर शाळेशी संबंधित हिंसाचार आणि गुंडागिरीला प्रतिबंध करणे, तसेच ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही ठिकाणी मुलांच्या सुरक्षिततेची खात्री करणे या उद्देशाने आपण हा दिवस साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. 9 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. नोव्हेंबर 2025 मध्ये कोणत्या देशातील मदिनाजवळ टँकर आणि बस यांच्यामध्ये झालेल्या अपघातामध्ये सुमारे 42 पेक्षा अधिक भारतीय नागरिकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे? तर पर्याय क्रमांक बी सौदी अरेबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, अमेरिकेतून किती LPG आयात करण्यासाठी 1 वर्षाचा करार या ठिकाणी भारताने केलेला आहे. या ठिकाणी या कराराचं नाव आहे India US LPG import deal. मला कमेंट करून सांगा LPG याचा फुल फॉर्म काय आहे. तर या ठिकाणी कराराचा कालावधी आहे 1 वर्षाचा करार, स्वाक्षरी केली आहे IOCने म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशनने आणि कराराच्या मागचा उद्देश आहे भारताची ऊर्जा सुरक्षा मजबूत करणे आणि स्थिर LPG पुरवठा सुनिश्चित करणे, या उद्देशाने हा करार करण्यात आला आहे. तर पर्याय क्रमांक ए 2.2 दशलक्ष टन एवढा LPG आयात करण्यासाठी 1 वर्षाचा या ठिकाणी ॲग्रीमेंट करण्यात आला आहे भारताने अमेरिकेतून LPG आयात करण्यासाठी. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, खालीलपैकी कोणता चित्रपट डिफेन्स थिएटरमध्ये प्रदर्शित होणारा पहिला चित्रपट ठरलेला आहे? शेरशाह, सॅम बहादूर, 120 बहादूर की the Ghazi attack? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. 9 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर?